नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे एक कोर्स लॉन्च केलेला आहे आपल्या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव आहे English Guru for All. कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि इथे लेसन नंबर थ्री आपण बघतोय, use of not only but also. तर हे काय आहे, कुठल्या पद्धतीनं चेंजेस करायचं आहे, इझी टॉपिक आहे, पण यावरती एखादा क्वेश्चन जर टिपिकल पडला तर हे आपल्याला डिटेलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. तर सुरुवात करूया आपण not only but ऑल्सोला. Introduction to not only but also काय आहे दिलेलं ते बघून घ्या अगोदर. The phrase not only but also is correlative conjunction. हे को रिलेटिव्ह कंजंक्शन आहे, म्हणजे डबल इथे not only आहे आणि बट ऑल्सो आहे, म्हणजे एकत्र असलेले असे जे आहेत को रिलेटिव्ह कंजंक्शन ज्याला म्हणतो आपण, नायदर नॉर असेल, आयदर ऑर असेल, त्यातला प्रकार म्हणजे not only but also use to connect two words, phrases or clauses that show addition or emphasis. आपल्याला काय दाखवतात ते, एक तर आपल्याला एम्फॅसिस दाखवतात किंवा ऍडिशन मध्ये काय आहे हे दाखवण्याचं काम करतात. आणि काय कनेक्ट करण्यासाठी वापरलं जातं not only but also, words, phrases आणि clauses. It is used to highlight that two things are true or two actions, qualities exist, giving special emphasis to both. हे दोन्ही खरे आहेत असं तिथं दाखवलं जातं. याचा मिनिंग काय होतो, not only काय सांगतं, the first idea or action, आणि बट ऑल्सो काय सांगतं, as the second idea or action often more important or surprising, म्हणजे इन ऍडिशन टू. आता इथे दिलं एक्झाम्पल बघा, she is not only intelligent but also hard working. ती फक्त इंटेलिजंट नाही, हुशार नाही, तर ती हार्ड वर्किंग आहे, खूप कष्ट करते, म्हणजे कष्ट कर कष्ट करण्याचे देखील, म्हणजे दोन्ही काय ऍडजेक्टिव्ह बघा, पॅटर्न बघून घ्या. She is intelligent and in addition hard working, म्हणजे कष्ट करणारी आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे दोन्ही क्वालिटीज आहे म्हणून टू थिंग्स आर ट्रू असं म्हटलेलं आहे. तर इथे आपण मिनिंग बघितलेलं आहे not only but ऑल्सोचा. आता रूल्स बघा, सगळ्यात महत्वाचं इथे पॅरलल स्ट्रक्चर बघणं गरजेचं आहे. पॅरलल स्ट्रक्चर म्हणजे काय, की the words or phrases after not only and but also should be in the same grammatical form. हे फार महत्वाचं आहे, सेम ग्रॅमॅटिकल फॉर्म मध्ये असणं फार गरजेचं आहे. तर इथे काय दिलंय बघा, he is not only smart but also kind. आता इथे स्मार्ट not ओनलीच्या बरोबर अगोदर याच्या नंतर आले आणि बट ऑल्सोच्या नंतर काइंड आले. Parallel structure grammatical form. He is not only smart but also he works hard, हे रॉंग आहे, कारण smart is an adjective and he works hard is a clause. त्यामुळे इथे लक्षात ठेवायचं words words, phrases phrases, आणि क्लॉजेस क्लॉजेस किंवा क्लॉज क्लॉज ज्याला म्हणतो आपण, असंच त्याचं स्ट्रक्चर पाहिजे. पॅरलल स्ट्रक्चर, सारखं balance. Placement of subject and verb. When not only starts a sentence, the verb often inverts with the subject, like in question. Not only जर सुरुवातीला येत असेल तर त्यानंतर येणार त्यानंतर येणारं जे व्हर्ब असेल इन्व्हर्ट करतं. कसं बघा. Not only did she win the prize, but also she broke the record. Did she win the prize? She broke the record. हा देखील सिंपल सिंपल पास्ट टेन्स आहे आणि हा देखील सिंपल पास्ट टेन्स आहे. फक्त इथे काय केलंय, हे जे डीड आहे इन्व्हर्ट केलेलं आहे, हे महत्वाचं आहे. Placement of subject and verb. Emphasis: Not only but also is used to emphasize the second part more strongly. Second पार्टला जास्त एम्फॅसिस दिला जातो जर आपण not only but ऑल्सोचा यूज करत असू तर. आता बघा, स्टेप्स काय, यामध्ये कुठल्या स्टेप्स यूज करायच्या आहे. Identify the two ideas you want to connect. दोन्ही आयडियाज तुम्हाला कनेक्ट ज्या करायच्या आहेत त्या आयडेंटिफाय करायच्या आहेत, बरोबर. Make sure both ideas are parallel structure मध्ये, noun noun, adjective adjective, verb verb, clause clause. Place not only before the first idea but also before the second idea. Check verb agreement and sentence inversion if the sentence starts with not only, and read aloud to ensure emphasis is correct and the sentence is smooth. इथे सगळं दिलेलं आहे की कुठल्या पद्धतीने आपल्याला चेंजेस करायचे आणि कुठल्या स्टेप्स इथे यूज करायच्या आहेत. आता काही एक्झाम्पल्स इथे दिलेले आहेत, ते आपण बघूया. She is beautiful and intelligent. आता इथे parallel idea, beautiful, intelligent. She is not only beautiful but also intelligent. बघा, पॅरलला आलंय. He plays cricket and football. Cricket noun noun and football आलंय noun. He not only plays, बघा काय दिलंय, He not only plays cricket but also plays, हे नाही घेतलं तरी चालेल इथे. He not only plays cricket but also football. किंवा असं जरी घेतलं, He not only plays cricket but also plays football. त्यानंतर the movie was exciting and educational. Exciting आहे, एज्युकेशनल आहे, बरोबर. इथे काय दिलंय? आता हे काय झालं तुमचं ऍडजेक्टिव्ह मधलं. The movie was not only exciting but also educational. बघा, याचं स्ट्रक्चर वरती तुम्ही लक्ष द्या, कसं यूज केलेलं आहे. They visited Paris and London. Paris आणि लंडन झाले noun. They not only visited Paris but also visited London. He finished the work on time and impressed everyone. इथे काय आहे? Finish the work on time and impressed everyone. He not only finished the work on time but also impressed everyone. कसं कनेक्ट केलंय बघा, हा पार्ट बघा इथे, finish the work on time आणि इम्प्रेस्ड एव्हरीवन, याला कनेक्ट करायचं होतं not only but also. मग ही नंतर लगेच not only घेतलंय आणि हे पहिला पार्ट टाकल्यानंतर लगेच बट ऑल्सो आणि सेकंड पार्ट घेतलेला आहे.
नेक्स्ट बघा, using nouns with not only but also. He is not only a teacher but also a poet. A teacher, a poet connect केले not only but also न पॅरलल आहे. She is not only a student but also a volunteer. Student आणि volunteer. The shop sells not only fruits but also vegetables. Noun, noun. He invited not only friends but also neighbors. Noun, noun. The library has not only novels but also magazines. म्हणजे नाऊन नाऊन कनेक्ट करताना कसं यूज केलंय, पॅरलल स्ट्रक्चर देखील लक्षात घ्या इथे काय दिलंय. नेक्स्ट, आता इथे ऍडजेक्टिव्ह कसं केलंय बघा. Adjective, the exam was not only difficult but also lengthy. Difficult आणि लेंदी ऍडजेक्टिव्हला कनेक्ट केलंय, बरोबर? आणि सेम हेल्पिंग वर्ब इथे आलेलं आहे. She is not only kind but also generous. The journey was not only tiring but also exciting. The cake is not only sweet but also delicious. And the movie was not only funny but also touching. या ज्याला ज्याला अंडरलाईन इकडे केलंय ते सगळे ऍडजेक्टिव्ह आहे आणि त्याला कनेक्ट केलंय आपण not only but also ने, not only but also. Next बघा काय दिलंय, युझिंग वर्ब्स. आता वर्ब्स जॉईन केलेले आहेत बघा इथे कसं. He not only studies hard but also helps his classmates. जे अंडरलाईन केले बघा, studies helps, same grammatical structure आहे. She not only sings beautifully but also dances gracefully. Same आहे बघा, सेम फॉर्मॅटमध्ये आहे. Simple present tense, simple present tense. They not only visited the museum but also explored the park. V two V two simple past. He not only completed the work but also improved it. Completed, improved. The children not only cleaned the classroom but also decorated it. त्यानंतर बघा, using clause with not only but also. Not only did she win the prize. बघा काय केलं इथे, इन्व्हर्ट केलं. इन्व्हर्ट टेन्सला या अगोदर बघितलंय आपण हे कसं करायचं तर. Not only did she win the prize but she also broke the record. Not only सुरुवातीला जर आलं असेल तर इन्व्हर्ट करायचं आहे, हे आपण बघितलं already. Not is he intelligent but he is also very humble. Not only have they repaired the car but also but they have also cleaned it. Not only was the speech inspiring but it was also motivating. Not only did they arrive early but but they also help with setup. तर अशा पद्धतीनं क्लॉजेस कसे इथे कनेक्ट केलेले ते आपण बघितलेलं आहे. तर हा पूर्ण बघा, हा एक क्लॉज आहे, मी हायलाइट करतो. ऑलरेडी त्याला मी बोल्ड करून ठेवलंय, तुमच्या लक्षात येईल लगेच. याला आपण कनेक्ट केलेलं आहे. नेक्स्ट बघूया आता समरी. आपण याची वरचे जे आहे त्याची समरी घेतली. नाउन्स नाउन्स करताना, ऍडजेक्टिव्ह करताना, त्यानंतर आपलं काय आहे दिलेले तर वर्ब्स आणि क्लॉजेस. सिम्पल आहे. नाउन्स नाउन्सला not only noun one but also noun two.
ऍडजेक्टिव्हला not only adjective one but also adjective two. वर्ब्सला not only verb one but also verb two. आणि क्लॉजेसला not only auxiliary subject plus verb but subject आणि ऑल्सो प्लस वर्ब. आता बघा, he is not only a teacher, a teacher आणि a poet. She is not only kind but also generous. He is not only he not only studies hard but also helps his classmate. Not only did she win the prize but she also broke the record. आता इथे काही मी टिप्स दिलेले आहे. पॅरलल स्ट्रक्चर बघायचं आहे. Not only before the first idea but also before the second idea. Not only invert subject and auxiliary verb. जर not only न वाक्याची सुरुवात होत असेल तर. If the sentence starts, use to emphasize the second idea more strongly. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण not only but ऑल्सोचा उपयोग कसा करायचा आहे हे आपण इथं डिस्कस केलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये होणार आहे. त्यासाठी टेस्ट सिरीज बघा, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा, जॉईन करा आणि कुठल्या पद्धतीने यामध्ये प्रश्न विचारले जातात हे बघा. या कोर्समध्ये मी सगळ्या बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केलेले आहे, म्हणून आपलं टायटल जे आहे कोर्सचं ते आहे Entire English Grammar. So thank you students for attending this session.